हे केळीचे चिप्स बघतायत ना, झालेत ना अगदी परफेक्ट असे कुरकुरीत. नमस्कार मंडळी, ज्योती किचन स्टोरीजमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण परफेक्ट असे मार्केटसारखे केळीचे चिप्स घरच्या घरी कसे बनवायचे ते बघणार आहोत. अगदी परफेक्ट असे केळीचे चिप्स कुरकुरीत कसे करायचे आणि तेलकट अजिबात होणार नाही यासाठी काय करायचं हे सर्व या व्हिडिओमध्ये मी शेअर केलेलं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात अगोदर इथे मी बाजारातून ही कच्ची केळी आणलेली आहेत. तर इथं बघू शकता ही अशा पद्धतीची केळी मला बाजारात मिळाली आहेत. ही कोणत्या प्रकारची केळी आहेत मला कमेंट करून नक्की सांगा. ही एक किलो केळी मी आणलेली आहेत. आता चाकूच्या मदतीने आपण ही केळी कट करून घेणार आहोत. त्यानंतर हाताला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. आपल्याला केळीचं साल काढायचं आहे तर ते हाताला चिकटू शकतं, म्हणजे त्याचा चीक जो आहे तो हाताला चिकटू शकतो, म्हणून आपण पहिल्यांदा तेल लावून घ्यायचं. त्यानंतर चाकूच्या मदतीने इथे अशा पद्धतीने आपल्याला कट देऊन घ्यायचं आहे. तर पाच ते सहा आपल्याला केळीला कट देऊन घ्यायचं आहे, म्हणजे केळीचं साल अगदी व्यवस्थित असं निघलं जाईल. तुम्हाला जर इथे पिलरच्या मदतीने केळीचं साल काढायचं असेल तर तुम्ही तसं सुद्धा करू शकता, पण पिलरने तुम्ही केळीचं साल काढलात तर केळी ही काळी पडू शकते. पण केळी काळी पडू नयेत म्हणून काय करायचं ते सुद्धा मी पुढं व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता केळीचं साल मी अशा पद्धतीने काढून घेते, तुम्ही इथे व्हिडिओमध्ये बघू शकता. असं कट देऊन केळीचं साल काढलं तर अगदी व्यवस्थित ते निघतं. तर पूर्णपणे केळीचं साल काढून घेतलेलं आहे. आता केळीचे चिप्स काळे पडू नयेत म्हणून काय करायचं, तर एका बाउलमध्ये इथे मी पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये एक चमचा मी दही घालून घेतलेली आहे आणि दही छान पाण्यामध्ये आपल्याला मिक्स करायचे आहे. अशा पद्धतीने आपल्याला पाणी हे तयार करून घ्यायचं आणि यामध्ये आपल्याला केळी घालून घ्यायची आहेत. अशा पद्धतीने जर तुम्ही केळी यामध्ये ठेवले तर ते अजिबात काळी पडणार नाही. तर आता आपण पुढची तयारी करूया, तोपर्यंत ही केळी अशीच आपण पाण्यामध्ये ठेवून देऊयात. आता इथे एका बाउलमध्ये मी पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि अर्धा चमचा इथे मी हळद घेतलेली आहे.
आता हे चांगलं
पाणी मिक्स करून घ्यायचं आहे. हे पाणी आपल्याला केळी फ्राय करताना वापरायचं आहे. आता आपण इथे एक कढई गॅसवरती ठेवलेली आहे, त्यामध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे आणि तेल इथे मी मीडियम गॅसवरती तापायला ठेवलेलं आहे. तेल तापलं आहे. आता आपण केळीचे चिप्स करून घेणार आहोत. एक केळीचं चिप्स टाकून बघायचा, परफेक्ट असं आपलं तेल गरम झालेलं आहे. तर आता इथे जे आपण पाण्यामध्ये केळी ठेवली होती ती काढून घ्यायची आणि हलकीशी टिश्यू पेपरने पुसून घ्यायची. इथं बघू शकता तुम्ही केळी अजिबात काळी पडलेली नाहीत. आणि इथे एक स्लायसरच्या मदतीने आपल्याला केळीचे चिप्स पाडून घ्यायचे आहेत. केळीचे चिप्स पाडत असताना केळी एकाच दिशेने आपल्याला फिरवायचं आहे, म्हणजे अगदी परफेक्ट असे हे केळीचे चिप्स पडतात आणि अजिबात हे चिकटत सुद्धा नाहीत.
सर्व केळीचे चिप्स पाडून झाल्यानंतर आता गॅस आपल्याला लो करायचा आहे आणि गॅस लो केल्यानंतर आपण जे इथं पाणी बनवून घेतलं होतं हळद आणि मिठाचं, ते पाणी यामध्ये आपल्याला घालायचं आहे. पाणी घालत असताना थोडीशी काळजी घ्यायची, गॅस अजिबात मोठा नसावा जेणेकरून तेल हे अंगावर उडणार नाही. लो गॅसवरतीच आपल्याला चिप्स हे फ्राय करून घ्यायचे आहेत. पहिल्यांदा चिप्स घालत असताना गॅस हा हाय किंवा मीडियम असावा जेणेकरून आपले केळीचे चिप्स अजिबात तेलकट होणार नाहीत. तर इथं बघू शकता छान असे कडक होऊपर्यंत मी ही केळीचे चिप्स फ्राय केलेले आहेत. आता आपण यांना काढून घेऊयात आणि हे जे चिप्स आहेत ते अजिबात तेलकट होत नाहीत. तुम्हाला दुसरी बॅच मी करून दाखवते. दुसरी बॅच जी आहे ते तेल आता आपलं थोडंसं पिवळं झालेलं आहे, त्यामुळे त्याचा कलरसुद्धा चिप्सचा अगदी पिवळा असा येतो. तशाच पद्धतीने आपल्याला पहिल्यांदा गॅस हाय करायचा आणि त्यानंतर लो करून हे चिप्स अगदी व्यवस्थित असे फ्राय करून घ्यायचे आहेत. परफेक्ट असा यांना कलर आलेला आहे. अशाच पद्धतीने सर्व चिप्स मी करून घेतले. अगोदर केलेल्या चिप्सचा कलर बघा तुम्ही आणि आता केलेला. केळीचे चिप्स बनवत असताना आपल्याला फक्त एकच काळजी घ्यायची आहे, ते की चिप्स व्यवस्थित आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. तर इथं तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट असे कुरकुरीत आपले केळीचे चिप्स बनवून झालेले आहेत. आवाज तुम्ही बघितलाच आहे, अतिशय कुरकुरीत असे केळीचे चिप्स झालेले आहेत. तुम्ही सुद्धा घरच्या घरी अशा पद्धतीने केळीचे चिप्स बनवू शकता. मार्केटमध्ये खूप महाग मिळतात, घरी आपण खूप स्वस्तामध्ये केळीचे चिप्स बनवू शकतो. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. बाय.